घरी कुठेतरी कामाला गेलाय म्हणून मग मी स्वतः करतोय बुवा.
हा. आपल्या ब- बचत गटाचं नाव सांगा ना.
नाव काय नाव काय?
अं, यांचं लावण्य, आमचं स्वामी समर्थ.
लावण्या बचत गट चिंचपाडा
बचत गट चिंचपाडा
हा.
आणि स्वामी समर्थ बचत गट चिंचपाडा असे दोन बचत गट आहेत.
चिंचपाड.
मग तुम्ही तेरा आणलाय आणि तुम्ही भाकरी.
हा. भाकरी, आंबाडीची भाजी.
चिंचपाडा या गावामध्ये आहे आणि ह्या ठिकाणी हा आपला बचत गट आहे का? ह्या बचत गटामार्फत ह्या ठिकाणी येणाऱ्या पाहुण्यांसाठी किंवा ज्यांना चव चाखायची आहे अशा लोकांसाठी इथं न्याहारीची व्यवस्था चालू आहे. त्या ठिकाणी प- बघा, भाकरी, नागलीची भाकरी तयार करून राहिलेत. त्याच्यानंतर इथं हे पातवड, पातवड कशाचे? आळूचे. हां हां, असा दाखवा ना, दाखवा. हां, ही ही पहा,
उडदाची डाळ.
ही उडदाची डाळ हे.
उडदाची डाळ आहे ही. हां, आणि हे
ही तेरा बनवला.
ही तेरा.
तेरा. हां हां, असं पळी टाकून दाखव ना.
पळी पळी टाकून पळीत काढ पळी.
हे पहा, एकदम पाहताच मला तर तोंडाला पाणी सुटलेलं आहे. आणि ही उडदाची डाळ खास चुलीवर शिजवलेली. फक्त मित्रांनो, ह्या ठिकाणी आमच्याकडे उड उडदाची डाळ अशी शिजवतात, पाणी आणि त्याच्यात फक्त मीठ टाकलं जातं आहे, त्याच्यात कोणत्याही प्रकारचा मसाला वगैरे वापरत नाही. अतिशय चवदार अशी ही उडदाची डाळ असते.
ही हरी मिरची चटणी.
आणि त्याच्याबरोबर तोंडी लावण्यासाठी इकडे पहा, हिरवी मिरची चालू आहे. ह्या मिरच्या आहेत आणि त्या त्याचा हा ठेचा लसूण टाकून, हा लसूण पहा इथं, हा गावठी लसूण आहे. भाकर म्हणजे हातावर सुद्धा बनवली जाते.
हे पाय सर भुज्या.
हां, आणि
कालवू नको, कडवून कडवून जाईल ते, नको कालवा.
हे भुजिया आहे. हां, नका काय. हां हां, हे भुजिया म्हणजे उडदाच्या.
काय नाही, असं दाखवा नाही काय.
आता तयार करून कालवायला लागेल. हा.
हां
मी सांगू का?
हां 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 हां
उडीद भाजी लेवा, त्यांनी डाळ करा पडणं, मग ते पाकडी पुकडी पिठ्या बुजणं पडते, मीठ टाकीश त्याला भुज्या म्हणतात.
हां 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 हां, म्हणजे उडीद अगोदर भाजून घ्यायची, मग त्याची डाळ भरडायची, पा सालं काढून टाकायची, बरोबर.
हा हा. हा.
सालं काढल्यानंतर मग ते दळून घ्यायचं मस्त. आणि हां, आणि नुसतं खाण्यासाठी फक्त एक वाटीत घ्यायचं पीठ आणि त्याच्यात लसणाचं तिखट टाकायचं आणि कालून घ्यायचं, बस झालं, संपलं. म्हणजे आमचा आदिवासी माणूस कामावर गेला कुठं तरी, त्याला तात्काळ भाकरी जर असली त्याच्याकडं
माझं नाव सुशीला महादू ठाकरे.
हां, आणि ही भाकरी कसली आहे?
नागलीची.
नागलीची. तर ही हातावर करता येते का?
हो.
आता आपल्याकडं म्हणजे जुन्या परंप जुन्या म्हाताऱ्या बाया वगैरे त्या हातावर करत होत्या.
हा, माझ्या माहेरी सगळे हातावरच कर.
हातावरच. आणि आताच्या पोरींना जमतंय का?
जमत नाही.
जमत नाही, हातावर भाकरी येत नाही. तर ही
हे दुसऱ्याने पीठ कालवे.
नाही.
नाही, तो फक्त आपल्याला डेमो दाखवायचा बस एवढं.
हां,
दीदी, ओ दीदी, थोडा फू दो.
भोगुनी अठा ठेव ना तर फूक भोगुनी त्यावर ठेवून फूक असा.
इकडे ठेवून पाहाय असं.
आता काय करून राहिला हे उडदाची डाळीत?
डाळ घासटू राहील, बारीक कर राहील.
हा बरोबर, हा डाळ घसटून राहिलेली आहे ते पा. आणि ते घसटण्यासाठी खास वरती काढा तो, याला म्हणतात चाटू, लाकडाचा असतो हा. आणि अशा प्रकारे त्याला थोडंसं जे डाळी डाळ असते त्याला बारीक करून घ्यावं लागते, म्हणजेच घसटणं म्हणतात. तर अशा प्रकारे मीठ वगैरे टाकून ते मस्त सगळं मीठ त्याच्यात मिक्स करून घ्यावं लागतं आणि घसटलं जातं. आणि इकडं तेरा घसटायचा काम ना, बरोबर?
हा
हम्म.
जंगलातील तेरा
हे तेरा याच्यात काय काय टाकलंय सांगा बरं?
तुरीची डाळ टाकले.
तुरीची डाळ आणि उडदाची पण चालते ना?
उडदाची पण कशाची पण चालते डाळ.
हां हम्म.
आणि ठेचा.
ठेचा तर तो मग नंतर भाकरी बरोबर खायचा.
हम्म, हम्म. हे बा तेरा ओरिजिनल तेरा पण आणला.
हां हां, हे
पातोडे पातोड.
हे तेरा आणलेलं आहे, दाखवा जरा असा वरती असा असा.
हा, ते दुरडी आणावं त्याच्यात ठेवा ना.
हा
हे कुठं दुर्डी?
नाही नाही, तसाच दाखव तसा.
हां, तसा दाखवा दाखवा.
हे जंगलातील तेरा ना.
हा
हा, तेरा रांधलाय ना मी.
हा हा,
रांधलाय.
आणि हे पात्र
हे आहे तेरा ना.
हा हा, हे आंबाडीची भाजी.
आणि हे हा
आंबाडीची
आणि
आंबाड्याची पानं नाही आणली.
हे पानं आहेत ना ह्या.
हा हा हा, हे पा, हे ही आंबाडी आहे,
हाय वाचती आहे, ही वाचती आहे.
आणि ह्या वाचत्या.
वासती. हा,
ते आज आम्हाला मिळल्या नाही ना वाच.
आणि ताई दाखव दाखव दाखव. हा, हे आंबा आंबाडीची भाजी
हे दाखव आंबाडीची भाजी. याच्यात तीळ.
भाजी आणि त्याला तिळाचं मीठ लावायचं ना.
हा, ते तिळीच खुरसाण्याचं खुरसाण्या.
हा हा,
खुरसाण्याची चटणी आहे.
वासती.
जंगलात.
माझे नाव हौसा प्रभात कोल्हे. आमच्या गटाचं नाव सखी आणि गेला.
हा तर मला इथं चुलीवर पातेले वगैरे दिसतात. नेमका तुमचा बचत गट आज काय तयार करून राहिला आहे?
आमचा बचत गट आज भात, नागलीची भाकर आणि चिकन.
चिकन, वा वा वा, नॉनव्हेज.
हम्म नाही,
<laughs> हा, तर आता चुलीवर काय चालू आहे?
आता चुलीवर भात आहे.
हा, भात चालू आहे. पहा, हा
हा, तिकडनं काहीच नाही अजून.
म्हणजे अजून सुरुवात आहे.
हा, आता सुरुवात आहे.
हा बरोबर.
आता लगेच भाजी टाकायची.
हा हा ठीक आहे.
हं.
बचत गटा किती वर्ष झाले?
वर्ष एक वर्ष झाले आमच्या गटात.
किती बाया आहात सगळ्या?
बारा.
बारा बाया.
हा.
आणि आजपर्यंत मग तुमच्यापैकी म्हणजे बराच पैसा वगैरे जमा झालेला आहे खात्यावर.
हो हो.
बरं, तुम्हाला काही शासनाने अर्थसहाय्य केलेलं आहे का?
हा, केलेलं आहे ना.
केलंय.
हा.
हा ठीक आहे. अजून यांचा स्वयंपाक म्हणजे अजून बाकी आहे. आताशी भात चालू आहे. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी ह्या चुलीवर चुलीवरचं चिकन पण त्या बनवणार आहेत. आणि ज्यावेळी
महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ, पर्यटन विभाग, महाराष्ट्र शासन प्रस्तुत हा नाशिक जिल्हा आणि चिंचपाडा येथे महोत्सव सादर केलेला आहे. हे कायम.